गुड मॉर्निंग, जगदंब, जय मल्हार. आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि खूप दिवसानंतर मी आता ब्लॉगला स्टार्ट करत आहे. जवळपास मला 2 महिने झाले, मी 2 महिन्यानंतर ब्लॉग बनवत आहे. पण आता म्हणजे नक्कीच मी प्रयत्न नक्कीच करणार आहे की मी रेग्युलर ब्लॉग बनवावं, असे डेली रुटीनचे ब्लॉग बनवा. सकाळचा पहिला चहा, चहा घेतल्याशिवाय तर दिवस नाही उगवत. <laughs> सकाळी चहा घेतल्यावरच बरं वाटतं जरा. चला, आता पहिले सकाळचा चहा घेऊया. आता चहा ठेवलेला आहे आणि त्यानंतर आज तर गुरुवार आहे, सगळे पहिले घरातली क्लिनिंग करू आणि नंतर देवपूजेला सुरुवात करूया. घराची क्लिनिंग चालू आहे आणि क्लिनिंग झाल्यानंतर बाकीचे काम होणार आहे. हॅलो गाईज, गुरुवार असल्यामुळे मी फटाफट घराची क्लिनिंग करायला लागली आणि पहिले तर सगळं घरातले झाडू वगैरे, पोछा, साफसफाई ही सगळी क्लिनिंग केली आणि क्लिनिंग केल्यानंतर मग मी देवपूजेला सुरुवात केलेली आहे. आणि आज अचानकच मला 2 वाजता असं वाटलं की मी गुरुवारच्या सवासणी जेवू घालावा. मी फटाफट 2 वाजता माझा निर्णय झाला आणि 2 वाजेनंतर मग मी स्वयंपाकाला, पुरणाच्या स्वयंपाकाला लागली आणि स्वयंपाकाची तयारी केली आणि संध्याकाळी 7:30 वाजता मी सवासणी जेवू घातल्या. आणि आजचा दिवस असाच पास गेला, म्हणजे पूर्ण गेला माझा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला पुन्हा भेटूया. बाय. पूजेची सगळी मांडणी झालेली आहे आणि आता फक्त आरती राहिलेली आहे. मी आता पोथी वाचणार आणि आरती करणार. हे बघा, फायनली पूजा झालेली आहे बघा. ते 3:30 वाजलेले आहे आणि मी आता बनवत आहे पुरणपोळी, कारण की आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि अचानकच मी ठरवलं की मला सवासणी जेवू घालायचे आहेत, म्हणून मी पुरणाचा स्वयंपाक रेडी करत आहे. गाईज बघा, आज मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन चालू आहे. प्रमिला मॅडम ओटी भरत आहे सासूबाईची.
आमच्या सासूबाईंना बघून घ्या जरा.
<laughs>
माझ्या.